अ, हो सर, अ, महसूल सेवक संघटना म्हणजे पूर्वीचे कोतवाल अ, यांची गेल्या पन्नास वर्षापासनं चतुर्थ श्रेणीची मागणी आम्ही शासनाला करतो आहे. अ, परंतु शासन अजूनही त्या गोष्टीला उदासीन आहे. म्हणून आज आम्ही हा बंड पुकारलेला आहे की शासनाने आम्हाला चतुर्थ श्रेणी देण्यात यावी. आणि ते का देण्यात यावी? कारण कोतवालांची नियुक्ती म्हणजे आजचा महसूल सेवक याची नियुक्ती साजावरती असून गाव पातळीवरतीलच कामं करण्याकरिता आहे. परंतु प्रशासन आमच्याकडून त्या साजाव्यतिरिक्त आणि गाव पातळी व्यतिरिक्त कामं करून घेतात. निवडणुकीचे कामं आहे, गौण खनिज आहे, नदीवरती ड्युटी लावणे आहे, अ, असे अन्य कामं आमच्याकडून प्रशासन करून घेतात. अ, रेती घाटावरती ड्युटी लावणे, चौकीवरती ड्युटी करणे, अ, अतिरिक्त साजाचा भार सांभाळणे, तहसीलमधील नोटिसा घेऊन जाणे, म्हणजे आमच्याकडनं चतुर्थ श्रेणी, श्रेणी तीन आणि चौकीदारीचे कामं अ, प्रशासन आमच्याकडून करून घेतात. म्हणून आम्हाला कामाच्या अ, आमच्या कामाच्या गांभीर्याने दखल घेऊन आम्हाला आज म्हणजे दिनांक अकरा नऊ पर्यंत सायंकाळी नऊ पर्यंत चतुर्थ श्रेणीचा दर्जा बहाल करावा, अन्यथा अ, आमची संघटना विदर्भ महसूल सेवक संघटना ही माननीय महसूल मंत्री यांच्या कार्यक्षेत्रातील कोराडी या गावामध्ये उद्यापासनं म्हणजे दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस पासनं बेमुदत धरणे काम बंद अ, आंदोलन करणार आहे. तरी मी शासनाला नम्र विनंती करतो की त्यांनी पन्नास वर्षापासून असलेली महसूल सेवक अ, संघटनेची मागणी अ, म्हणजे पूर्वीच्या कोतवाल यांची मागणी आपण तातडीने पूर्ण करावी अशी मी विनंती करतो.